नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीतील लक्ष्मीपूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं हे सांगणार आहे. त्यासोबत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त, मंत्र याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्येला संध्याकाळी योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्याला वर्षभर सुख समृद्धी, ऐश्वर्य, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन तसेच कुबेर पूजन देखील केले जाते. यावर्षी मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन केलं जाणार आहे. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त रात्री 7:43 ते रात्री 9:16 पर्यंत म्हणजे रात्री 7:45 ते रात्री 9:15 पर्यंत तुम्ही कधी लक्ष्मीपूजन करू शकता. या सायंकाळच्या मुहूर्तावरच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं. लक्ष्मीपूजेची मांडणी करण्यापूर्वी आपलं घर आधी आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे. सुरुवात तुळशी पूजनापासून करायची आहे. सायंकाळ होताच तुळशीजवळ दिवा लावायचा, तुळशीची पूजा करायची, उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं काढायची आणि त्यानंतर मग घरातील लक्ष्मीपूजन तुम्ही करू शकता. या पूजेसाठी बरंचसं साहित्य लागतं, त्यामुळे तुम्ही आधी तासभर मांडणी करून ठेवू शकता. साहित्याची जुळवाजुळव करून ठेवू शकता. मग योग्य मुहूर्तावर पूजन केलं तरीही चालेल. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जी काही सजावट करायची असेल ती करून घेऊ शकता. दोन्ही बाजूला दोन समया ठेवायच्या आहे, कारण लक्ष्मीपूजनात समईचा देखील एक मान असतो, त्यामुळे समई देखील लावायची आहे. पूजेला बसताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसायचं आणि पूजेच्या सर्व साहित्यावर आणि पूजेच्या ठिकाणी आपल्याला एका फुलाने शुद्ध पाणी शिंपडून घ्यायचं. अग्नीच्या साक्षीने पूजा करायची असते, म्हणून सर्वात आधी समई प्रज्वलित करून घ्यायची आहे. समईची पूजा करून घ्यायची आहे. समईला हळदी कुंकू अक्षदा फुल वाहायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्याची पूजा करताना हा साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करायचं आहे. त्यासाठी डाव्या हाताने पळीने उजव्या हातामध्ये पाणी घेऊन ओम केशवाय नमः म्हणत ते प्राशन करायचं आहे. दुसऱ्या वेळेस पुन्हा पाणी घेऊन ओम नारायणाय नमः म्हणत ते प्यायचं आहे. तिसऱ्या वेळेस पण पाणी हे ओम माधवाय नमः म्हणत प्यायचं आहे. नंतर दोन वेळेस ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः म्हणत पाणी खाली तामणात सोडायचं आहे. तर सर्वात प्रथम कलश स्थापना करायची आहे. लक्ष्मीच्या उजव्या बाजूला कलश ठेवायचा आहे. तांदळाने अष्टदल कमळ काढून त्यावरती कलश स्थापना करायची आहे. तुम्ही अष्टदल कमळ काढू शकता किंवा तांदळाची रास ठेवू शकता. स्वास्तिक देखील काढू शकता. एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावरती कलश ठेवला तरीही चालेल. त्यावरती हळदी कुंकू वाहून कलश स्थापना करायचा आहे. या कलशावरती आधी कुंकू आणि स्वास्तिक आणि दोन दोन रेषा देखील ओढून घ्यायच्या आहेत. 5 नाम देखील ओढून घ्यायचे आहे. कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणं आणि एक फूल टाकायचं आहे. त्या कलशामध्ये विड्याची 5 किंवा 7 पानं किंवा आंब्याचा डहाळा ठेवला तरीही चालेल आणि त्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे. त्याचबरोबर पाटावरती थोड्या अक्षदा ठेवून महालक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे.
त्या फोटो समोर आपण 4 जोडलेली विड्याची पाने ठेवायची आहे. कोणतीही पूजा करण्याआधी आपण श्री गणपती बाप्पांची पूजा करतो, तर एका तामणामध्ये आपल्या देवाऱ्यातील मूर्ती घ्यावी आणि त्यावरती स्वच्छ पाण्याने नंतर पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारी पण घेऊ शकता. अभिषेक करताना ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. पहिल्या जोड विड्याच्या पानावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून गणपतीची स्थापना करायची आहे. तसेच तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. श्रीयंत्रावरती सुद्धा पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. ही पूजा करत असताना सतत आपण देवाचे नामस्मरण करत राहायचं आहे. दुसऱ्या जोडविड्याच्या पानावरती श्रीयंत्र स्थापन करायचं आहे. नेहमीप्रमाणे थोड्या अक्षदा त्यावरती हळदी कुंकू वाहून श्रीयंत्र स्थापन करायचं आहे. श्रीयंत्र ठेवल्यावर त्यावरती कमळगट्टेची माळ ठेवायची आहे, कारण कमळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी लक्ष्मीसोबत कुबेर देवतेची पूजा केली जाते. तुमच्याकडे कुबेराची मूर्ती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. मूर्ती नसेल तर कुबेराचं प्रतीक म्हणून आपण सुपारी घ्यायची आहे आणि त्यावरती पाण्याने पंचामृताने अभिषेक करून त्याची देखील पूजा करायची आहे. कुबेर देवतेला अभिषेक करताना ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र म्हणावा. त्यानंतर पुन्हा एकदा तामणामध्ये एक सुपारी घ्यायची आहे, ती सर्व देवांचं प्रतीक म्हणून घ्यायची आहे. यावरती सुद्धा पाण्याने पंचामृताने अभिषेक करून ती सुद्धा विड्याच्या पानावरती स्थापन करायची आहे. यावेळी अभिषेक करताना आपण आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. लक्ष्मीपूजन सुरू असताना आपण आपल्या घरातील सर्व खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे आहे. तसेच लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणासोबत आर्थिक व्यवहार करू नयेत, कारण या दिवशी आपण पैशांची देखील पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण सायंकाळनंतर आर्थिक व्यवहार करू नयेत. तर या ठिकाणी आपण सर्व देवी देवतांना अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वात आधी गणपतीची पूजा करायची. गणपतीला चंदन हळदी कुंकू लावायचं, अक्षता वाहायच्या, फुल वाहायचं. त्याचबरोबर श्रीयंत्राची देखील अशीच पूजा करून घ्यायची. श्रीयंत्रावरती हळद कुंकू अक्षता वाहायच्या, फुल वाहायचं. त्यानंतर धनाची देवता कुबेराची देखील पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षता फुल वाहायचं. त्याचबरोबर जी सर्व देवांची सुपारीची देखील पूजा करून घ्यायची. चंदन हळदी कुंकू लावायचं, अक्षता आणि फुल वाहायचं. सर्व देवांना अगरबत्ती ओवाळायची. त्यानंतर पाटावरच्या लक्ष्मी मातेच्या फोटो देखील पूजा करून घ्यायची. तुम्ही मूर्ती ठेवली असेल किंवा फोटो ठेवला असेल तरी पण चालेल. फोटोवरती लाल चुनरी देखील ठेवायची. फोटोला हार घालून घ्यायचा. लक्ष्मीला सुद्धा चंदन हळदी कुंकू लावायचं, अक्षता वाहायच्या आणि शक्य असल्यास एक लाल फुल अर्पण करायचं. लक्ष्मी ही विष्णूशिवाय अपूर्ण आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर विष्णूचं देखील स्मरण करायचं आहे. महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे, कारण जिथे विष्णूची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे हा मंत्र म्हणायचा आहे. महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर कलशाची देखील पूजा करून घ्यायची. कलशाला पण हळदी कुंकू लावून अक्षता वाहून फूल वाहायचं आहे. तसेच तुमच्याकडे कवड्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. कवड्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल वाहून घ्यायचं आहे, कारण कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कवड्या या लक्ष्मीकारक असतात, त्यामुळे कवड्यांची देखील पूजा करायची आहे. सर्व देवांना कापसाचे वस्त्र घालून घ्यायचे आहे. श्रीयंत्रावरती लाल पिवळ्या धाग्याचं वस्त्र देखील ठेवू शकता. तसेच या दिवशी धान्यांच्या राशीची देखील पूजा केली जाते.
थोड्या अक्षता ठेवून त्यावरती धान्याने भरलेले सुगड ठेवायचे आहे, कारण लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा अडका नसून सोने, नाणे, संपत्ती, संतती, धान्य, गुरे, वासरे या सर्वांना लक्ष्मी समजलं जातं. त्यामुळे धान्याची देखील या दिवशी पूजा करायची असते. 5 सुगड ठेवायचे आहे. काही ठिकाणी 7 सुद्धा ठेवतात किंवा काही ठिकाणी ठेवले सुद्धा जात नाही. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. एकात नाणी, एकात लाह्या, एकात बतासे, काही आणि बाकीच्या धान्य भरून घ्यायचं आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी लाह्या, बतासे यांना खूप महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी पूजेमध्ये हे अवश्य ठेवायचं आहे. तसेच आपण केरसुनीलाही लक्ष्मी मानत असतो, त्यामुळे या दिवशी लक्ष्मीपूजनात केरसुनीही ठेवायचीच आहे. त्याचबरोबर आपण एक पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यासाठी जोड पानाच्या विड्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी हे सर्व ठेवायचं आहे. त्यावरती सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा, फूल एक वाहून ठेवायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी ही धनदेवता असल्यामुळे या दिवशी आपण पैशांची, सोन्याची, आपले जे काही पासबुक, ATM card इत्यादींची देखील पूजा करून घ्यायची आहे. आपली वर्षभराची हिशोबाची वही असेल तर त्याची देखील पूजा करायची. या सर्व गोष्टींवरती हळद, कुंकू, अक्षदा, फुल वाहायची आहेत. काही ठिकाणी फटाक्यांची देखील पूजा केली जाते, तर प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या भागामध्ये जसं केलं जातं त्यानुसार तुम्ही करू शकता. ही सर्व पूजा अगदी मनोभावे करायची आहे. या दिवशी घरामध्ये कोणतेही वादविवाद, भांडण, कटकटी अशा गोष्टी करू नयेत. सर्व दागिन्यांची, पैशांची पूजा करून घ्यायची आहे. तसेच केरसुनीची देखील हळदी कुंकू, अक्षदा, फुल वाहून पूजा करायची आहे. ह्या लक्ष्मी पूजनामध्ये केरसुनी ही अत्यंत महत्त्वाची असते, त्यामुळे तुम्हाला छोटी मिळाली तरी अवश्य घ्या, मात्र याची पूजा या दिवशी करायचीच असते. सर्वात शेवटी नैवेद्य दाखवायचा आहे, तर भरीव पाण्याचा चौकोन करून त्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य म्हणून लाडू ठेवायचे आहे. तुमच्या घरामध्ये जो काही दिवाळीसाठी फराळ बनलेला असेल तो पूजेमध्ये सर्व ठेवून घ्यायचा आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारची मिठाई देखील ठेवू शकता. पूजेमध्ये फळे सुद्धा ठेवायची आहे. अनेक ठिकाणी पुरणपोळीचा देखील नैवेद्य केला जातो, तर आमच्या भागामध्ये या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य लक्ष्मीसाठी बनवला जातो. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी म्हणत नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरून घ्यायचं आहे. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पूजेमध्ये धने देखील पूजून घ्यायचे आहे. तर एका वाटीमध्ये थोडेसे धने घ्यायचे आहेत आणि याची देखील या पूजेमध्ये पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही हे धने बोळक्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. तर या धनेला देखील हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर हे सर्व धने ज्या ज्या वस्तूंची पूजा केलेली आहे त्या सर्वांवरती वाहायचे आहेत. सर्व देवाला हे धने वाहायचे आहेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या धन्याचं सुद्धा वेगळंच महत्त्व असतं. तसेच या पूजेमध्ये अत्तर सुद्धा लागतो, तो सुद्धा घ्यायचा आहे आणि तो देखील लावून घ्यायचा आहे. या पूजेमध्ये मातीचे काही दिवे सजावटीसाठी ठेवले असतील तर ते देखील प्रज्वलित करून घ्यावेत. त्यानंतर सर्वात शेवटी धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. या पूजेमध्ये घंटीची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी घरातील सर्वांनी मिळून आरती करायची आहे. यावेळी तुम्ही पहिल्यांदा गणपतीची आरती, त्यानंतर महालक्ष्मीची आरती म्हणू शकता. येत नसेल तर मोबाईलवरती, युट्यूबवरती लावून देखील तुम्ही आरती करू शकता. पूजा झाल्यावर घरातील सर्व मंडळीने नमस्कार करावा. हात जोडून म्हणावे की तुझी पूजा मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण मनोभावे केली आहे, ती तू स्वीकार कर आणि आम्हा सर्वांना निरोगी उदंड आयुष्य मिळू दे आणि तुझी कृपा आमच्या कुटुंबावर नेहमी असू दे अशी देवीला प्रार्थना करावी. पूजा झाल्यावरती तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील त्या तुम्ही करू शकता. महालक्ष्मी अष्टकम, श्री सूक्त, महालक्ष्मी सूक्त, हे सर्व तुम्ही पाठ करू शकता. सर्वात शेवटी क्षमा प्रार्थना करावी. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ करा अशी प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीतील लक्ष्मीपूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं हे सांगितलं आहे. त्यासोबतच लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त, मंत्र याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.